नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचा वर्ग करण्याची सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
या ठिकाणी 103 या संख्येचा आपल्याला वर्ग करायचा आहे. 103, 103 मध्ये दोन संख्या आहेत, एक 100 आणि 3. आता बघा, 100 अधिक 3 किती झाले? 103. याच्यात परत 3 मिळवायचे, 3 मिळवायचे, किती झाले? 106. आणि हा जो 3 आहे या 3चा वर्ग करायचा. ह्या 3चा वर्ग किती आला? 9. आणि अगोदर 0 टाकायचा, म्हणजे किती झाली संख्या? तर 10,609, 10609. हा 103चा काय काढला आपण? वर्ग काढला. आता बघा, अशाच पद्धतीने आपण 106चा वर्ग काढूया. 106चा वर्ग काढत असताना 100 अधिक 6, 100 अधिक 6 किती झाले? हे आपण ह्या अंकांची फोड केली. 100 अधिक 6 किती झाले? 106. आणि शेवटचा अंक परत त्याच्यात मिळवायचा, किती झाले? तर 112. 112 झाले. आणि या 6चा वर्ग करायचा, किती झाला तो? 36. म्हणजे किती आली संख्या? तर 11236, म्हणजे 11,236. हा 106चा आपण वर्ग काढला. अशा पद्धतीने आपण अशा प्रकारच्या अंकांचा वर्ग काढू शकतो. आता बघा, 104चा वर्ग काढायचा आहे. 104 म्हणजे काय? तर 100 अधिक 4, 104, त्याच्यात पुन्हा आपण 4 मिळवायचे, किती झाले? 108. आणि ह्या 4चा वर्ग 16, म्हणजे किती संख्या मिळाली आपल्याला? 10816, 10,816. हा 104चा वर्ग झाला. 108चा वर्ग काढू. 100 अधिक 8, 108 झाले. पुन्हा त्याच्यात 8 मिळवायचे, किती आले? हे 8 आणि 8 16, 116, 8चा वर्ग 64. किती आली संख्या? 11664, 11,664. तर अशा प्रकारे आपण अशा संख्यांचा वर्ग काढू शकतो. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.